पहिल्यांदा बारक्या गावात येऊन पवार साहेब बसलं. का बसलं? पहिल्यांदा राजकीय हत्या त्यांची झाली या पन्नास साठ वर्षात पहिल्यांदा ते गैवर घालायला गावात आलं या. पण त्याला कसं गैवर घालायचं आपण सांगितलं पाहिजे. आपल्या गावगाड्यात असतो का नाही गैवर? आता तुला कोण आहे का ग? पुढे मग एखादा जवळचा असला तर म्हणतो आता मी कसा जगू, कसा राहू. काय त्याला सांगितलं पाहिजे असा गैवर घाल. मग आपण म्हणायचं बॅलेट पेपरच तुला कशी आठवण येते या, इव्हन मशीन तुझा कसा घात केला या. आता यांचा गैवान कार्यक्रम चाललाय. अरे नवं तंत्रज्ञान हे आणलं कुणी? राजीव गांधींना आणलं. त्यावेळी हे म्हणायचे टीव्ही आम्ही आणला, टेलिफोन आम्ही आणला, लाईटवर रेल्वे आम्ही आणली, पुलं आम्ही आणले, विमान आम्ही आणलं, ईव्हीएम मशीन आम्ही आणलं, आणि आता हे कसं आलं?